हे बघा, आज मी करते साबुदाणे वडे. रोज रोज आपल्या महिलांना आपल्याला टेन्शन येतं, सकाळी न्याहारी नाश्ता काय करायचं, दुपारी जेवणाला काय करायचं, संध्याकाळी काय करायचं. आज मी करते नाश्त्यासाठी साबुदाणे वडे. त्यासाठी लागणारे साहित्य बघूया, चला बघूया. साबुदाणे वडे करण्यासाठी मी घेतले एक छोटीशी पातेली आहे माझ्याकडे वाटीसारखी, तेवढं भरून मी घेतले साबुदाणे, तीन बटाटे घेतलेत, शेंगदाणे घेतले एक वाटी, दोनच मिरच्या घेतल्यात, तीळ घेतलेत, जिरं आणि मीठ. याला काय जास्त साहित्य लागत नाही. आता मी ह्या कुकरमध्ये बटाटे शिजायला टाकते आणि हे भिजायला ठेवते. हे कमीत कमी तरी तीन चार तास भिजवायला पाहिजे, तर जरा ना ते मस्त मिळून येतात सगळे. आणि शेंगदाणे भाजून थोडेसे सोलून मिक्सरला जरा बारीक करून घ्यायचे. चला मग बघूया. कुकरमध्ये मी पाणी टाकून घेतलं आहे, आता ठेवते मी हे शिजायला. शेंगदाणे जास्त करपवायचे नाही, जरा जरा हलके हलके भाजून घ्यायचे, नाही तर सर्व ना त्या साबुदाण्या वड्यामध्ये काळे काळे दिसणार. हे बघा, है ना. मी पण गॅस लो गॅसवरती ठेवलं आहे बघा, मोठ्या गॅसवरती बटाटे ठेवलेत. हे बघा, शिट्या आहेत ना, चार पाच करून घ्यायच्या, म्हणजे ना बटाटे चांगले गरगरीत शिजतात आणि ना आपण हातावरती वडे थापतो ना ते चांगले चिकट होतात आणि चांगले गोल होतात. आणि जर बटाटे जरा असं कच्चंसर असतील ना, आपण असं विचार करू की चला तेलामध्ये तळेल, नाही, चांगले असे कडकसर जर राहिले ना तर मग साबुदाण्याचे दाणे ना सगळे वेगळे वेगळे होतात आणि वडा ना असा फुटतो. असं चांगलं चिकट झालं पाहिजे. शेंगदाणे चांगले सोलून ना मी असे जाडसर मिक्सरला लावून घेतले. हे बघा, हे बघा साबुदाणे ना मी तीन तास भिजवून घेतलेत, त्याच्यात पाणीसुद्धा आहे. आता ते पाणी सर्व मी काढते. मी तुम्हाला फक्त दाखवलं की ती साबुदाणे एवढे घ्यायचे आणि हे असे भिजले पाहिजेत. हे बघा, आता हे दाणे दाणे सगळे झालेत बघा, फुगलेत मस्त. कोणते कोणते साबुदाणे ना लवकर भिजतात, कोणते कोणते भिजत नाही. तर हे ना साबुदाणे चांगले गोल गोल होते, मग चांगले शिजले बघा, आपलं भिजले बघा, सॉरी, है ना. आता याच्यातलं जे पाणी आहे ना ते मी काढून टाकते. आणि भिजवत्या वेळी ना साबुदाणे जे आपण भिजवतो त्याच्यावरती थोडंसं पाणी असलं पाहिजे, कारण का हे सोचून घेतं ना सर्व पाणी. हे बघा, कमीत कमीत तरी तीन तास तरी भिजले पाहिजे साबुदाणे. आता मी हे पाणी काढून घेते सर्व. साबुदाण्याचं पाणी काढण्यासाठी ना जालीमध्ये वतायचं नाही, हे बघा असं ढाकण ठेवून असं त्याचं पाणी हे करायचं. आता बघा मी झाकण ठेवून पाणी काढलं, हे बघा ढाकणाला सर्व साबुदाण्याचं पीठसारखं लागलं बघा, आहे की नाही. याचा पण पीठसारखं निघतं. हे बघा आपण हातात चोला, हे बघा. तुम्हाला एक सांगू का गंमत, माझ्याकडे ना साबुदाण्याचं झाड आहे, असे मोठे मोठे कंद येतात त्याला, झाड आहे. मी दाखवीन तुम्हाला एकदा, व्हिडिओ करेन मी. आता मी हे काय करते, बटाटे बघते, बटाट्याची मी हवा काढली आहे, हे बघा. आता मी बघते थंड झालेत का.
वाडगा मी बदली केला आहे बघा. आता ह्याच्यात बटाटे टाकणार, शेंगदाणे टाकणार. मग हे वाडगा छोटा आहे ना, म्हणून मी काय केलं, साबुदाणे कुकरच्या डब्यात टाकले. आणि ह्याच्यामध्ये काय केलं, बटाटे खूप गरम आहेत ना, म्हणूनसाठी मी ना हे बघा बटाटे सोलून घेतले आणि असं पेल्याने प्रेस करते त्यांना. हे बघा मस्त गरगरीत शिजले म्हणून पेलाने होतात आहे. हे बघा असं करून घेतलं, हात भाजतात आहे ना. आता मी हे, हे बघा शेंगदाणे पण घेतलेत. आता हे तिन्ही सगळं हे साहित्य मी टाकून घेते. आणि एक तुम्हाला सांगते मी, हे बघा मला ना तीळ आवडतात म्हणून मी तीळ घेतले आणि जरा असं आपलं नावासाठी जिरा घेतला. तुम्हाला जर जिरा हवं असेल तर जिरं टाकू शकता, नाहीतर तीळ पण टाकू शकता, असं काय नाही, तुम्ही काही टाकू शकता. आता मी हे सर्व एकजीव करून घेते. तेल ठेवलं आहे कढईमध्ये, हे बघा. एक तुम्हाला सांगते मी, हे जे सगळं साहित्य आपण एकजीव केल्यानंतर मीठ चेक करून घ्या इथेच खालीच. एकदा तेलामध्ये आपण वडा सोडल्याच्या नंतर मीठ कसं आपण चेक करणार होय की नाही, म्हणूनसाठी आधीच हे सगळं एकजीव केल्याच्या नंतर जेव्हा वडे थापतो आपण हातावर तेव्हा जरासं आपलं चेक करून बघा आता बाबा मीठ कमी आहे की नाही. ठीक आहे. मी आहे ना आता बटाटे शिजवून घेतले, शेंगदाणे पण मिक्सरला वाटून घेतले, बारीक करून घेतलं, साबुदाणे पण सर्व माझे रेडी आहे. आता मी सगळं एकजीव करते, वडे थापते. चला बघूया. करीन ना तेव्हा हे कर. हे सर्व टाकताना मीठ मात्र चेक करायला विसरू नका. हे सर्व आता मिश्रण एकजीव केलात ना की चेक करा. हे बघा मी आता सर्व हे एकजीव असं करून घेते. आणि बटाटा ना जरा एक जरा जास्तच घ्या, चिकट झाले पाहिजे वडे जरा. आणि हातावर थापताना वडे ना चांगले एकदम फिट्ट थापा, एकदम पोकळ नाही राहिले पाहिजे, ना तर आतमध्ये हवा शिरली ना तर मग ते फुटतात आणि हात भाजतो. माझ्याकडे आलेले पाहुणी बिचाऱ्यांचा त्यांचा हात भाजला हो. वडा त्यांनी काही बरोबर थापला नाही का माझ्या दुसऱ्या पाहुण्याने थापून दिलं, त्यांनी बरोबर थापला नाही की काय माहिती नाही. आणि वडा आतमध्ये सोडला आणि फुगला वडा आणि फुटला तो. हे बघा असं एकजीव करून घ्यायचं आणि मग मीठ चेक करायचं. हे बघा वडे करताना ना जरा हाताला तेल लावायचं इथे, हे बघा. आणि आपल्याला किती हवेत ना तेवढा असं गोला घ्यायचा. हे बघा म्हणजे ना वडा थापून झाला ना की निघतो चांगला व्यवस्थित हातावरून. हे बघा है ना, हे बघा असं. आणि एकावर एक नाही ठेवायचं.
तुम्ही ना स्वयंपाकघरात सकाळी या किंवा दुपारी या किंवा संध्याकाळी या, कधीही या, गरम बाप रे काय विचारू नका. हे बघा काय मस्त आहेत ना. तेल चांगलं तापलंय आणि मला साबुदाणे वडे किती हवे ते सुद्धा मी चांगले थापून घेतले. हे बघा आता मी तळते. हे बघा अलगद सोडायचे हो तेलामध्ये, हे बघा अलगद सोडायचे. आणि मी ना जो छोटा गॅस असतो त्याच्यावर शेगडी शेग त्या शेगडीवरती मी ठेवलंय, मोठ्या गॅसवर ठेवली नाही आहे कढई. ही बघा. आणि अलगद सोडायचे. एका कढईमध्ये पाच सहा येतात, घाई करायची नाही. आणि जरा जरा मध्ये मध्ये असं चमच्याने हलवत राहायचं या झाऱ्याने. हे बघा आता चिकटतील खाली. साबुदाण्याचं मिश्रण जे असतं ते जर आपल्याला जेवढे पाहिजे तेवढे आपण करून घ्यायचे वडे, आणि जर उरलं असेल ना तर ते तुम्ही फ्रीजमध्ये ठेवू शकता, दुसऱ्या दिवशी पण करू शकता, काय नाही होत त्याला. गरमागरम साबुदाणे वडे तयार आहेत. आता हे तुम्ही सकाळी नाश्त्याला करा, संध्याकाळी नाश्त्याला करा, चहासोबत खावा, चटणीसोबत खावा, टमाटर सॉस बरोबर खावा, तुम्हाला जसं आवडेल तसं तुम्ही खाऊ शकता. मी सांगू, मी फक्त sabudana vada घेते, काही सोबत घेत नाही. कशी वाटली माझी रेसिपी तुम्ही पण एकदा करून बघा आणि माझी रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर नक्की माझ्या क-, मला कमेंटमध्ये सांगा. आता भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.